नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की पावसाळ्यामध्ये स्पेशली तुम्ही जर ट्रॅव्हलिंग करत असाल किंवा घरातही असाल तर काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे किंवा कसं राहायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. कारण पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार असतात किंवा आपण चांगलं वातावरण असतं त्यामुळे ट्रॅव्हलिंग करत असतो. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे किंवा आपण घरात जरी आहोत तरी आपण कसं राहायला पाहिजे, घरात सुद्धा काय काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एकच रिक्वेस्ट, ज्यांनी अजून सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आपला आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण बघूया की आपण काय केलं पाहिजे. त्यासाठी आपण सुरू करूया रात्रीच्या झोपेपासून. तर मित्रांनो, झोप ज्याला आपण साऊंड स्लीप म्हणतो, शांत झोप ही अत्यंत गरजेची आहे. कारण झोप जर आपण शांततेने घेतली, व्यवस्थित आपली झोप झाली, रात्री लवकर झोपलो, सकाळी लवकर उठलो, अशा पद्धतीने जर आपण रुटीन ठेवली तरच आपलं माइंड आणि बॉडी फ्रेश राहते आणि दिवसभर आपल्याला काम करायला एनर्जी मिळते. त्यानंतर एक्सरसाइज, जेव्हा आपण उठतो त्यानंतर थोडी एका एक्सरसाइज होईना, तुम्ही घरात करा, जिमला जा किंवा वॉकिंग, सायकलिंग जे काही तुम्हाला जमतंय, but at least thirty to forty five minutes daily exercise करा. कारण पावसाळ्याच्या सीझनमध्ये, पावसाळ्यामध्ये आपली इम्युनिटी वीक झालेली असते, तर त्यामुळे एक्सरसाइज करणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर आहे आपला डाएट. आपला डाएट, चांगले चांगले फळं खा, भाज्या खा आणि हेल्दी राहा, कारण ज्याच्याकडून आपल्याला विटामिन्स मिळतील, मिनरल्स मिळतील, प्रोटीन मिळेल, असे सगळे पदार्थ आपल्या डेली डाएटमध्ये इन्क्लूड करा. आणि काहीही खाण्याच्या अगोदर हँड वॉश प्रॉपरली करा, कारण बऱ्याच प्रकारचा बॅक्टेरिया असतो. भले तुम्ही बाहेरून आले असाल, बाहेरून आले असाल तर ऑब्व्हियसली हँडवॉश आपण करतच असतो, पण घरात जरी असो तरीही घरात सुद्धा आपले हात काही ना काही ठिकाणी लागत असतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपला मोबाईल जो आहे यावरच दुनियाभरचे बॅक्टेरिया असतात. तर त्यामुळे, कारण आपण कुठेही जातो आणि आपण मोबाईल काढून आपला वापरत असतो, भले बाहेर असो घरात असो, तर त्याला आपला घाम किंवा इतर धूळ माती वगैरे आपल्या हाताचीच लागत असते आणि आपण आपल्या मोबाईलची तेवढी केअर करत नाही की आपण प्रॉपरली त्याला सारखं सारखं क्लीन करू. तर त्याच्यामुळे सगळ्यात जास्त बॅक्टेरिया हा आपल्या मोबाईलवरच असतो. तर त्यामुळे हात काहीही खाण्याच्या अगोदर सारखे सारखे वारंवार पावसाळ्याच्या सीझनमध्ये हात धुवायला विसरू नका. शक्य होईल तितकं बॉईल पाणी प्या. सकाळी उठल्यावर सुद्धा एक ग्लास गरम पाणी प्या. आणि त्यानंतर बाहेर जरी कुठे जाणार असाल कामाला किंवा फिरायला कुठेही, तरीही कॅरी करता आलं तर बॉईल पाणीच घेऊन जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॉईल पाणी हे कधीही प्लास्टिकच्या कुठल्याही कंटेनरमध्ये, बॉटलमध्ये घेऊन जाऊ नका. स्टीलच्या बॉटल्स असतील त्या वापरा. तर हे झालं मित्रांनो काय काय करावं. आता काय काय नाही करावं ते बघूया.
तर सगळ्यात पहिले रात्री उशिरा झोपणं टाळा, कारण याच्यामुळे इम्युन सिस्टम वीक होऊ शकतं. जर एक्सरसाइज नसाल करत तर सुरू करा. दुसरी गोष्ट ट्रॅव्हलिंगवाल्यांसाठी की जे बाहेर जातात तर स्ट्रीट फूड जे आहे, रस्त्यावरचं जे अन्न आहे, जसं की वडापाव, पाणीपुरी, भेळपुरी वगैरे वगैरे जे काही असेल, अवॉइड करा. कारण पावसाळ्याच्या सीझनमध्ये ऑलरेडी आपलं इम्युन सिस्टम वीक असतं आणि त्यातल्या त्यात आजार बरेच पसरत असतात. तर त्यामुळे काय आपण खातोय आणि त्यांनी कशा प्रकारे ते बनवलेलं आहे हे आपल्याला माहिती नाही. तर त्यामुळे स्ट्रीट फूड खाणं अवॉइड करा. टिफिन घेऊन जा किंवा हायजेनिक जे काही तुम्हाला मेंटेन करता येईल आपल्यासोबत तेवढं सगळं मेंटेन करा. बॉईल पाणी अवश्य न्या आपल्यासोबत. बॉईल केलेलं पाणी, जसं की मी सांगितलं की स्टील बॉटल्समध्ये, कंटेनर्समध्ये ते बॉईल पाणी घेऊन जा. बाहेरचं पाणी पिणं सुद्धा टाळा, कारण बाहेरच्या पाण्यामध्ये सुद्धा बरेच आजार पावसाळ्याच्या दिवसामध्ये पसरलेले असतात. कारण आपल्याला माहिती आहे पाणी हे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये चांगलं येत नाही, तर त्यामुळे बाहेरचं पाणी पिणं टाळा. त्यानंतर गर्दीत जाणं टाळा, कारण आजार बरेच पसरलेले असतात. मी वारंवार सांगतोय की आपलं इम्युन सिस्टम वीक असतं या दिवसांमध्ये, कारण बदलता काळ असतो. तर त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा, कारण आपण फिरायला जातो तर ऑब्व्हियसली गर्दी तिकडे असणारच. बट त्यासाठी तुम्ही स्वतः मास्कचा वापर करू शकता किंवा शक्यतो गर्दीपासून जेवढं दूर राहता येईल, जेवढं कमी लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येता येईल तेवढं कमी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करा. त्यानंतर पावसाचं पाणी आपल्या कानामध्ये आणि डोळ्यामध्ये जाणार नाही याची काळजी घ्या, कारण त्याच्यानेही आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतं. त्यानंतर जर बाईक चालवत असाल तर काळजी घ्या, स्पीडनी बाईक चालवू नका, कारण रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी खड्डे असतात जे आपल्याला माहिती नसतं. पावसाळ्याच्या दिवसात स्पेशली कुठेही खड्डे तयार होतात आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होऊ शकतो. दुसरी गोष्ट, रस्त्यांवर ऑइल सुद्धा पसरलेलं असतं, तर त्यामुळे गाडी स्लिप होऊन सुद्धा ॲक्सिडेंट होऊ शकतो. प्लस जर तुम्ही चालत जरी असाल तरीही भरलेल्या पाणी भरलेल्या ठिकाणाहून जाणं टाळा. त्याच्यानंतर जर मोबाईल बाहेर तुम्ही जर आहात, जर मोबाईल खिशामध्ये आहे तर मोबाईल डेटा बंद करायला विसरू नका, कारण विजेचा धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो, कारण बऱ्याच वेळेला विजा चमकत असतात. तर त्यामुळे मोबाईल डेटा जो आहे किंवा मोबाईल स्विच ऑफच करता आला तर बेटर आहे. मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा किंवा ॲटलिस्ट मोबाईलचा डेटा तरी बंद करून ठेवा, कारण त्याच्यामुळे वीज अट्रॅक्ट व्हायचे चान्सेस जास्त असतात. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, स्वतःहून कुठलेही गोळ्या औषधं घेणं टाळा. जर तुम्हाला वाटत असेल की आजारी आपण पडलोय, आपल्याला काहीतरी त्रास होतोय, तर अंगावर तो काढू नका, स्वतःहून त्याचा रिझल्ट लावू नका आणि कुठल्याही गोळ्या स्वतःच्या मर्जीने घेऊ नका. ताबडतोब डॉक्टरांना दाखवा, कारण कुठल्याही ज्या लक्षण तुम्हाला दिसत आहेत त्याच्या मागे पावसाळ्याच्या सीझनमध्ये स्पेशली अनेक कारणं असू शकतात. तर त्यामुळे कुठलंही एक कारण की नाही असंच झालेलं आहे आणि आपण काहीतरी गोळ्या औषधं घरच्या घरी घेऊ आणि ठीक होऊ असं डोक्यात ठेवू नका, ताबडतोब डॉक्टरकडे जाऊन या. तर मित्रांनो, थोडक्यात तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसात काय काळजी घ्यायची, काय करायचं, काय नाही करायचं हे मी सांगितलेलं आहे, प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.